लोकांना I P L जमान्यामध्ये तर तुम्हाला भारतीय संविधान जर समजून घ्यायचं असेल, त्याच्या त्याची उद्देशिका वाचली तरी तुम्हाला भारतीय संविधान हे समजून येईल. त्यामुळे मी संविधानाची उद्देशिकाबद्दल आता मी जास्त तुमच्याशी संवाद साधणार. उद्देशिका काय म्हणते? आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम. काय म्हणते? आम्ही भारताचे लोक म्हणजे we the people of India.
भारताचे लोक.
कोण आहे आम्ही? म्हणजे भारत देशामध्ये जो जो आहे, जो जो जन्मला आहे, ज्याच्या ज्याच्याकडे सिटिझनशिप आहे, तो म्हणजे आपण सगळे असं म्हणत आहोत आणि भारताचे एक सार्वभौम आहोत, सावरीन आहोत. सावरीन म्हणजे काय? इतिहासामध्ये शिकला असाल, सार्वभौम राजा हा शब्द असतो ना, मग त्याला चॅलेंज नसतं. तसं या ठिकाणी सार्वभौम कोण आहे? We the people of India. म्हणजे आपण सगळे सार्वभौम आहोत, म्हणजे सुपर पॉवर आहोत, सावरीन आहोत. पहिलं काय असायचं? राजा फक्त हा सार्वभौम असायचा, राजाला चॅलेंज असायचं. पण संविधानाने आपल्याला राजा केला, म्हणूनच लोक काय म्हणतात, म्हणता राजा जागा हो. ते ह्याच्यामुळे आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, आणि ही शपथ कोण घेतोय?
आम्ही.
आपण सगळे घेतोय. काय घेतोय? समाजवादी, सोशलिस्ट, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर आणि लोकशाही गणराज्य घडवण्याची. कोण शपथ घेतोय? We the people of India शपथ घेतोय की समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही राज्य घडवण्यासाठी आपण शपथ घेतो बरं का. आपण हे कबूल केलंय, अंगीकृत केलंय. आणि ह्याच्यामध्ये आपण सर्व नागरिकांना काय देणार आहोत? जे तुम्हाला मूलभूत अधिकार, कर्तव्य सांगितलंय, ह्याच्यामध्ये म्हटलंय सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय. जस्टिस म्हणतो ना, मला न्याय पाहिजे, माझ्यावरती अन्याय होतो, मला न्याय पाहिजे. बरेच लोक होतात ना, we want justice, we want justice. मग हे भारताचे लोक म्हणजे आपण सगळे असं म्हणतोय की आम्ही न्याय देऊ. तो न्याय कुठल्या स्वरूपाचा आहे? सामाजिक, आर्थिक आणि राजनीतिक. त्यामुळे कोणावरती सामाजिक बहिष्कार करता येत नाही. जी कास्ट सिस्टीम आहे ना, संविधानाने उखडून फेकली. आर्थिक म्हणजे ज्याचा बँक बॅलन्स करोड असेल त्याला लय मान, आणि ज्याच्या खात्यात शंभर रुपये असेल त्याला अपमानाची वागणूक, असं होणार. प्रत्येक जण महत्वाचा आहे, कारण कोण आहोत आपण? आम्ही भारताचे लोक. तिसरं राजनीतिक. फार इंटरेस्टिंग आहे. अपक्ष किती उभे राहतात माहिती आहे ना आपल्याकडं? ऐकलं का कधी? हा अपक्ष उभा राहिला, तो अपक्ष उभा राहिला. पक्ष असतात, पक्षाने तिकीट नाही दिलं तर लोक काय करतात?
कोणी राहू शकतो. तुमचं उद्या एकवीस झालं, तुम्ही पण राहू शकता. मग हे कुठे दिलंय? राजनैतिक जस्टिस, पॉलिटिकल जस्टिस देण्याचं आश्वासन. मग हे कोण कोणाला देत आहे? हे पण विशेष आहे बरं का. हे जी प्रार्थना आहे कोण कोणासाठी म्हणतोय? तर आपण सगळे आपल्यासाठीच म्हणतोय आणि आपण सगळे आपल्यासाठी हे करणार असं कबूल करतो. विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा. मी बोललो तसं विचार म्हणजे काय असतं? एखादा लेख लिहू शकतो ना आपण वर्तमानपत्रात. तुम्हाला वाटलं की आज लोकसत्ताने गडबड केली, लोकसत्ताने मोदींच्या विरोधात म्हटलंय, लोकसत्ताने कम्युनिस्टांची बाजू घेतली, लोकसत्ताने चीनची बाजू घेतली, तर तुम्ही काय करू शकता? विचार त्याला लिहून कळवू शकता की तुम्ही हे लिहिलेलं आहे, हे फक्त चुकीचं लिहिलेलं आहे, खपून घेणार नाही. हे विचार स्वतंत्र, अभिव्यक्ती स्वतंत्र, आणि हे तुम्ही चार चौघात बोलू शकता. अरे तू आज वाचलंस का लोकसत्ता, बघ त्यामध्ये काय लिहिलंय. आणि विश्वास आणि श्रद्धा. आपल्याकडे ख्रिश्चनांची पण श्रद्धा चालते, मुस्लिमांची श्रद्धा चालते. कोणी कुठल्याला दगडाला पूजो, कोणी मारुतीला पूजो, कोणी शंकराला पूजो, कोणी जीससला पूजो, कोणी अल्लाला पूजो. मग हे उपासना पद्धतीचं स्वतंत्र. जसा मला देव दिसला तसा मी पूजायला सुरुवात केली. हे सगळं स्वतंत्र या भारतीय संविधानाच्या उद्देशिकामध्ये म्हटलंय, भारतीय संविधानामध्ये म्हटलंय. दर्जी दर्जाची आणि संधीची समानता, समता, स्वतंत्र, बंधुता. आपण म्हणतो ना की मी जर पहिला आलो असेल तर माझ्या मेरिटवरती आलो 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 आहे. मी पहिला आलो असेल तर माझ्या दर्जावरती, क्वालिटीवरती आलो आहे. आणि ह्या समानतेचं आश्वासन, संधीची समानता, दर्जाची समानता ही सुद्धा भारतीय संविधानामध्ये आहे. आणि बंधुता, राष्ट्रीय एकता, एकात्मता राखण्याची बंधुतेची सगळी व्याख्या. आणि सर्वात शेवटचं फार इंटरेस्टिंग आहे. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करतो. हे फार इंटरेस्टिंग, हे वाचत नाही आपण, शेवटची लाईन वाचत त्या उद्देशिकामध्ये. हे भारताचे लोक, आम्ही हे स्वतःप्रत अंगीकृत करतो, म्हणजे स्वतः स्वतःच्या मनाला वचनबद्ध आहोत की आम्ही अशा प्रकारे वागू. म्हणजे भारतीय संविधान म्हणजे सोप्या शब्दात स्वतःला स्वतःने स्वतःसाठी दिलेलं वचन आहे. कुठलं वचन? या उद्देशिकामधलं वचन. न्याय, समता, बंधुता, एकात्मता, राष्ट्रीयता याचा संगम म्हणजे आपलं भारतीय संविधान.
या संविधानाने आज पण आपण जगत आहोत, इथून पुढे जगणार. बराच वेळा म्हणतात की हा लिखित ग्रंथ आहे. हो, हा लिखित ग्रंथ आहे आणि हा लिखित ग्रंथ सर्वात मोठा ग्रंथ आहे आणि सगळ्यात आयडियल ग्रंथ आहे. अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स अशा सर्व देशांचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदरसा ग्रंथ बनवला आणि तो आपल्या भारतीयांसाठी अर्पण केला आणि त्याद्वारे आज देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आजही हा ग्रंथ आपल्याला मार्गदर्शन करतो. आजही भारतीय संविधानावरतीच राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, सगळे प्रतिज्ञा घेऊ शकतात. आज या भारतीय संविधानामुळे कुठलाही सामान्य कोल्हापुरामधला एक मेंढपाळ I S officer बनू शकतो, I S I P S, कारण दर्जाची आणि संधीची समानता. अशा प्रकारे उत्कृष्ट असा हा ग्रंथ आहे. पूर्वी कदाचित वेद असतील, पण हा आजचा वेदाहून प्रिय असलेला ग्रंथ आहे. सगळ्यांनी तो सेव्ह केला पाहिजे, जतन केला पाहिजे, वाचला पाहिजे. सरळ वाचायला गेलं ना मला काय कळणार नाही, सगळं बाहून जाईल. बऱ्याच गोष्टी दिल्यात त्यामध्ये, अगदी एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन पासून ते राष्ट्रपतीने काय करावं, राज्यपालाने काय करावं, आणीबाणी, असं सगळं विस्तृत आहे सगळं. तरीही इंटरेस्टिंग आहे. आपण कधीतरी संविधानाचा अभ्यासही करा. मी जेवढं सोप्या पद्धतीने सांगता आला हा ग्रंथ बरंच आहे, म्हणजे मी अगदी पाच ते दहा टक्के हे कव्हर केलं असेल, परंतु आपल्या सगळ्याला जेवढं उपयोगी आहे तेवढं मी देण्याचा प्रयत्न केला. आज हा भारत देश, ही लोकशाही, ही लोकशाही मूल्य जी जगात क्रमांक एकला आहे ती टिकली, ही व्यवस्था टिकली, ही न्यायव्यवस्था टिकली, ही लोकशाही टिकली फक्त भारतीय संविधानामुळे. भारतीय संविधान नसतं तर आपण गुलाम असतो, नाहीतर आपलाही पाकिस्तान झाला असता. फक्त भारतीय संविधान असल्यामुळे आज आपला पाकिस्तान झाला नाही, बांगलादेश झाला नाही, आपण आपण आहोत, कारण की ही सगळी पुण्याई आपल्या पूर्वजांची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि त्याचे सगळे ते तीनशे अनुयायी असतील, प्रत्येकाने योगदान दिले, हजारो कागदपत्र झाली आणि अडीच हजार चर्चा झाल्या, डिबेट्स, दोन हजार पाचशे डिबेट्स झाल्या की काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, काय गरजेचं आहे, काय टाकाऊ आहे, काय टिकाऊ आहे, हे ठेवलं पाहिजे, हे वगळलं पाहिजे. आणि अशा ह्या विचार मंथनातून, तीन वर्षाच्या विचार मंथनातून तीनशे जणांच्या प्रमुख उपस्थितीत हे मंथन होऊन हा पवित्र ग्रंथ भारतीय संविधान हा जन्माला उदयास आला. त्या भारतीय संविधानासमोर आपण सगळे नतमस्तक होऊया. धन्यवाद.
यानंतर मी यानंतर मी नितीन निकम यांना प्रबोधन करण्यासाठी विनंती करतो.
सर्वप्रथम सर्वांनी आपले दोन्ही हात वर करून माझ्या मागे घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की जय, बोला भारत माता की जय. विद्येची देवता माता सरस्वती, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. तसेच आपण सर्व आज सागरेश्वर एडिशन च्या दिवस तिसरा च्या पहिल्या सत्रामध्ये आपले ॲडव्होकेट विशालजी मोहिते यांनी मोलाचं जे मार्गदर्शन केलं, त्यांनी त्यांच्या भाषणामधून सांगितलं, त्यांनी त्यांच्या मनोगतांमधून स्पष्ट केलं की भारतीय संविधान ज्यांना आपण बांधलो गेलोय, ज्यांना हा देश एकत्रित झालेला आहे, अशा संविधानाचे विचार आपण अंगीकृत केले पाहिजे, ते जपले पाहिजे, त्याचबरोबर ते आपण समाजामध्ये पोहोचवणे ही आपली नैतिक नैतिक जबाबदारी असली पाहिजे. हे विचार, हे कायदे, त्याचबरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे संविधानामधील असणारे विविध आर्टिकल्स याचा आपण अभ्यास केला पाहिजे. वरच्यावर आपण हे याचा संबंध आपल्या निजी आयुष्याशी कसा आहे, हे कसे एकमेकांशी जोडले गेलेले आहेत, याचा अभ्यास आपण सविस्तरपणे केला पाहिजे. त्याचबरोबर आपण विद्यार्थी परिषदेमध्ये म्हणतो की आजचा विद्यार्थी हा आजचा नागरिक आहे, आजचा नागरिक हा उद्याचा नागरिक नाही, आजचाच आपण विद्यार्थी, आजचा नागरिक आहे आपण असं म्हणतो. ह्या नात्याच्या अनुषंगानं आपण हे जे विचार आहेत, त्याचे जी आर्टिकल्स आहेत, याचा अभ्यास करणं हे आज उपयुक्त आहे. कारण की आपण बघतो की आपण महाविद्यालयामध्ये, समाजामध्ये जेव्हा काम करत असतो, शिक्षण घेत असतो, त्यावेळी काही भागांवरती शोषण होतं आणि याविरुद्ध आवाज उठवण्याची धमक ही फक्त आणि फक्त संविधानामध्ये आहे. आणि आपणाला या गोष्टी ज्ञात व्हाव्या यासाठीचं हे सत्र होतं. या सत्राच्या माध्यमातून एकच अपेक्षा आहे की आपण सर्वांनी ही तत्व, ही मूल्य जाणून घेऊन, अभ्यास करून, आपल्या आयुष्यामध्ये अवगत करून, त्या दृष्टीने वाटचाल करून, त्याचबरोबर ती पुढच्या पिढीमध्ये देणं हे आपलं कर्तव्य आहे, परम कर्तव्य आहे. हीच अपेक्षा या सत्राच्या निमित्तानं आपणाकडून ठेवतो. आपण नक्कीच आणि या संदर्भातली काही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता वन बाय वन. तुम्हाला काहीही पडलेले प्रश्न असू शकतात संविधानाबद्दल किंवा आता जे सत्र झालं, सांगू शकता, तुम्ही विचारू शकता.
हा बोला. आहे का शंका? ठीक आहे,
कळालं पाहिजे सगळ्यांना.
चालेल.
बोला.
अ, तर भारताचं नाव भारत किंवा इंडिया असं दोन टप्प्यात बोललं जातं. काही जण म्हणतात भारताचं नाव भारत, काही जण म्हणतात इंडिया. मग संविधानात कशा प्रकारे उल्लेख केला की भारताचं नाव भारत असावं का इंडिया असावं?
दोन्ही उल्लेख केलेला आहे. तुम्ही जर आपलं भारतीय संविधान उघडाल तर ते पहिलंच जे कलम आहे, पहिलंच पहिलंच त्या पहिल्या कलमामध्येच त्यांनी म्हटलंय की इंडिया अर्थात भारत. पहिलंच भारतीय संविधान उघडल्या उघडल्या भाग एक पहिलंच कलम, इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल. इंडिया ही नाव चालेल, भारतही चालेल, आणि ज्या ज्या परिस्थितीनुसार ते वापरतो आपण. पण ते पहिल्याच कलमाची पहिलीच लाईन हीच आहे, इंडिया अर्थात भारत. त्यामुळे ब्रिटिशर्स होते ते इंडिया म्हणायचे, पण आपण आपल्या संस्कृतीचं भारत होतो, त्यामुळे दोन्हीही नाव व्हॅलिड आहे. पण आपण ती गुलामगिरी फेकून आपण भारत नाव चलनात आणि व्यवहारात आणलं पाहिजे. आणि जर आपण ते चलनात असू मग ते इंडिया ही ऑटोमॅटिक गळून पडेल. त्यामुळे भारत याचा उच्चार आपण केला पाहिजे, आपण इंडिया नाही म्हणलं पाहिजे. बऱ्याच वेळा क्रिकेट मॅच मध्ये इंडिया इंडिया आपण म्हणतो, भारत भारत म्हणा ना, काय अडचण आहे. त्यामुळे India and Bharat same thing एकच आहे. फक्त ब्रिटिशांनी जास्त काळ राज्य केल्यामुळे इंडिया ही परिभाषित शब्द संपूर्ण जगात चालतो. पण आता आपण भारत भारत हा शब्द उच्चारला पाहिजे. जो ज्ञानात रत असेल असा भारत, पण भारताचा अर्थही चांगला आहे. त्यामुळे ही आपली ड्युटी आहे आपल्या सर्वांची की जी नावं बदलाय बदलायची आहेत किंवा बदलू इच्छिता त्या नावाचा वारंवार वापर केला पाहिजे. आणि आपण पत्र लिहिली पाहिजेत. लिहिता येतं ना सगळ्यांना, लिहा ना तुम्ही केंद्र सरकारला, अहो ते इंडिया नाव काढून टाका, भारतच ठेवा. आपण नाही करत असं. त्यामुळे तुमचा प्रश्न बरोबर आहे, इंडिया म्हणजेच भारत, भारत म्हणजेच इंडिया. पण वाक्यरचनेत किंवा व्यवहारी भाषेत दोघंही वापरायची परवानगी आहे. आजही फॉरेन डेलिगेट्स येतात ते इंडिया म्हणून येतात, भारत म्हणून फार कमी येतात. मोदीच्या आल्यापासून तो अप्रोच बदलला आहे. आपण बऱ्याच मिसाईल्सवरती किंवा आज आपण आपल्या एअरक्राफ्टवरती भारत हा शब्द मुद्दाम लिहितो, पण इंडिया हा प्रचलित शब्द आहे. जोपर्यंत भारत प्रचलित होणार नाही तोपर्यंत इंडिया उडून जाणार नाही, तो शब्द उडून जाणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी भारत म्हटलं पाहिजे. भारताची मॅच आहे, इंडियाची मॅच नाही. बऱ्याच वेळा सहज म्हणतो अरे इंडियाची मॅच आहे, भारताची मॅच आहे. आणि जेव्हा भारत कसं असतं माहिती आहे का, मनुष्य स्वभाव आहे, ज्या गोष्टीची गरज नसेल ती गरज ती वस्तू आपोआप गळून पडते. उत्क्रांतीचा सिद्धांत आहे आपला. त्यामुळे तुम्ही भारत शब्दाचा प्रयोग करा, इंडिया शब्द हळूहळू गळून पडेल आणि एखा एक वेळ अशी तो इंडिया शब्द पण संविधानात उडून जाईल.
आणखी आणखी कोणाला प्रश्न?
सर, जसं की आपल्या देशात आरक्षण हा मुद्दा आत्ता सगळ्यात जास्त प्रश्न त्यावर उठतात, मग ते स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असावेत किंवा अनेक नागरिक इतर. तर सगळ्यांना असं वाटतं की आरक्षण नसावं किंवा असावं असे मुद्दे उठवतात. तर यामध्ये तुमचं व्यक्तिगत मत काय?
बघा, प्रश्न चांगला आहे. संविधानाची मर्यादा आरक्षणाची पन्नास टक्के आहे, म्हणजे पन्नास टक्केच्या वरती आरक्षण देता येत नाही. हैदराबाद एकमेव असं अपवादात्मक राज्य आहे की त्यांनी मुस्लिमांसाठी एक्स्ट्रा पाच टक्के दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आरक्षणाचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका समजून घ्या, त्यांचं भाषण ऐका या आयुष्यातलं संसदेमधलं अतिशय प्रभावी आहे. आरक्षण कशासाठी असतं? आरक्षण हे जो घटक वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे, दुर्बल आहे, त्याला आपण एक काठी देतोय की तू उठ, तू सक्षम हो, तू समर्थ बन. आणि आरक्षणाची त्याच्या पुढची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व्याख्या होती, समर्थ आणि सक्षम बनल्यानंतर ती जी काठी घेतली ती आरक्षणाची त्यांनी ते काढून फेकली पाहिजे आणि त्या काठीचा लाभ ज्या बांधवांना अजून मिळाला नाही त्यांना मिळाला पाहिजे. ही आरक्षणाची व्याख्या. त्यामुळे शोषित, पीडित, दलित असतील, वंचित असतील, हे घटक आहेत. आज मला सांगा ना, आज आपला गाव कुसाबाहेर राहणारा बराच वर्ग आहे, त्याला साधं मातीचं पक्क घर नाही. आज आज कितीतरी समाज आजही त्या मातीच्या घरात, त्या झोपडीमध्ये आजही राहतो. मग त्यांच्यासाठी ही व्यवस्था आहे की जो घटक समाजापासून दुर्लक्षित झाला किंवा काही कारणामुळे दुर्लक्षित केला गेला, त्याच्यासाठी काहीतरी व्यवस्था पाहिजे ना. उदाहरणार्थ आपल्या घरात जर एखादा आजारी पेशंट असेल तर आपण त्याची काळजी घेतो की नाही? घेतली पाहिजे की नाही? का नाही नाही तुझं तू बघून घे म्हणतो, माझा काय त्याला, असं म्हणतो का? त्याला आपण औषध देतो, गोळ्या देतो, जेणेकरून त्याचा आजार बरा होईल. आजही माझा दुर्बल, वंचित, शोषित घटक जो आहे, गाव कोसाबाहेर राहतो, त्याला कोणी हात द्यायचा? मग त्यासाठी त्याला आधार देण्यासाठी, त्याचं पोषण करण्यासाठी आरक्षण नावाची व्यवस्था आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं होतं की विशिष्ट कालावधीनंतर ही यंत्रणा आपण संपवली पाहिजे, परंतु राजकारण्यांनी त्याचा खेळ केलाय. आणि याच्या व्यतिरिक्त असं म्हणेन की जो सक्षम झालाय, म्हणजे आज असे बरेच आहेत की आरक्षण घेऊन आमचे बांधव आज मोठमोठ्या पदावरती आहेत, I S आहेत, I P S आहेत, विमानं चालवतात, मोठमोठ्या पदावरती आहेत, सुसज्ज झालं आहे, तरी पण ते जर ते आरक्षण घेत असतील तर असं आरक्षण मला वाटतं हे चुकीचं आहे. आरक्षण हे वंचित समाजासाठी, दुर्बल घटकासाठी आहे. आजच बघा ना, माझं वैयक्तिक मत आहे, वाईट वाटेल, कडू वाटेल, माझ्या घरात फोर व्हीलर असते, माझ्या घरात टू व्हीलर असते, माझ्या घरात सरकारी नोकर असतो, माझ्या घरात जॉब असतो, तरीही मी रेशनिंगचं कार्ड काढण्यासाठी धडपडत असतो, तरी मला एल पी जी सिलेंडर बेनिफिटमध्ये पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं की एल पी जी सिलेंडरची सबसिडी सोडा. सोडा का सांगितली होती? जे सक्षम आहेत त्यांनी द्यायची, जेणेकरून जो दुर्बल घटक आहे त्याला जास्तीत जास्त लाभ देता येईल. हे कशासाठी चाललंय? आरक्षणाची व्यवस्था काय माहिती आहे का? आपलं शरीर आहे. आपलं शरीर धडधाकट कधी म्हणतो आपण? आपले दोन पाय, दोन हात, दोन डोळे, दोन कान व्यवस्थित असेल तर म्हणतो ना की हा धडधाकट आहे. बर, एक पाय जर लुळा असेल, अपंग असेल तर ते शरीर धडधाकट असतं का? आपला हा देश आहे, या देशाचे आपण नागरिक आहोत. यातल्या नागरिकांमधले काही जर नागरिक हे शोषित कुपोषित असतील, वंचित असतील तर आपला भारत देश सुपर पॉवर बनेल का? एपीजे अब्दुल कलामांनी जे स्वप्न पाहिलं होतं की हा देश सुपर पॉवर व्हावा, या सुपर पॉवरमध्ये जर माझ्या वांगी गावातले दहा हजार लोकसंख्या असेल तर चार हजार लोकसंख्या जर खायला अन्न नसेल, पाच हजार लोकांना जर राहायला घर नसेल तर आपला देश सुपर पॉवर बनेल का? हा देश कुठून उठेल? स्वामी विवेकानंद म्हणले होते, हा देश गरिबाच्या झोपडीतून आणि खोपडीतून उठेल. पण तो कधी उठेल? त्याला काहीतरी आपण आधार दिला पाहिजे ना, काठी दिली पाहिजे, त्याला टॉर्च दिला पाहिजे, रस्ता दाखवला पाहिजे. मग त्यासाठी आरक्षण व्यवस्था ही फक्त मदत व्यवस्था आहे. ज्याला त्याचा लाभ नको आहे त्यांनी ती उकरून फेकली पाहिजे, नकोय म्हटलं पाहिजे, तरच या व्यवस्थेचा जे वंचित घटकांना लाभ मिळेल. आणि एक वेळ असा येईल या भारत देशामध्ये, नक्कीच येईल, मला मला वाटतं की आरक्षण व्यवस्था संपून जाईल. आजही बघतो ना की क्रिमिलेयर दाखले आपण काढतो किंवा एक लाखाच्या खालचं उत्पन्न दाखवतो, म्हणजे शेताचं उत्पन्न आज चार चार पाच पाच सहा सहा लाख आहे काही लोकांचं लोकांचं, तरी पण ते क्रिमिलेयरसाठी भांडाभांडी करतात. त्याचा वैयक्तिक विषय आहे, परंतु मला वाटतं की आपण ह्या गोष्ट सोडलं पाहिजे. आपल्याला कसं आहे, घ्यायला फार आवडतं, आपण सोडत नाही. आणि सोडल्यामुळे जो आनंद मिळतो ना, मग तो राग असेल, क्रोध असेल, मत्सर असेल किंवा पैसा असेल, सोडून बघा. म्हणजे आपण दोन मैत्रिणी या मैत्रिणी म्हटलं, यांचं भांडण झाल्यानंतर जर यांनी राग रुसवा सोडला नाही तर त्या कधीच मैत्रीण राहू शकत नाही. त्यामुळे जो शोषित पीडित वंचित होता आणि जो वरच्या गटात वरती गेलाय, जो आज सबल झालाय, त्याने ह्या गोष्टी सोडल्या पाहिजेत आपल्या खालील भावंडांसाठी, जेणेकरून त्या भावंडांच्या स्तर पण त्यांच्याबरोबर येईल आणि हा देश सुपर पॉवर, परमवैभव बनेल. चांगला प्रश्न विचारला आरक्षणचा.
ठीक आहे, तर पुढील सूचनांसाठी नियंत्रण.